नमस्कार, Manshrees recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मँगो आईस्क्रीम तयार करतोय, तीही कुठलेही महागड्या पदार्थांचा वापर न करता. तर हे कुठले घरातील पदार्थ आहेत ज्यामुळे आपली अगदी क्रीमी अशा टेक्स्चरची आईस्क्रीम तयार होते. चला तर मग आजच्या मँगो आईस्क्रीमच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे फुल क्रीम दीड कप दूध घेतलं आहे, त्यानंतर एक कप मिल्क पावडर घेतलेली आहे आणि एक कप फ्रेश क्रीम घेतली आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही घरातील साठवलेली साय देखील एक कप वापरू शकता. आणि यानंतर अर्धा कप साखर घेतलेली आहे. नंतर मँगोचा गर घेतला आहे, म्हणजेच एक आंब्याचा गर काढून तो मिक्सरला फिरवून त्याचा छान असा पल्प तयार करून घेतला. तर आता आपण दूध तापवून घेणार आहोत. यासाठी मी गॅसवरती पॅन तापवत ठेवलेला आहे आणि यामध्ये हे दीड कप फुल क्रीम दूध घातलेलं आहे. आता हे दूध आपल्याला छान उकळी काढून घट्टसर असं तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे खूप जास्त घट्ट न करता यातील संपूर्ण पाण्याचा अंश निघून जाईल आणि छान क्रीमी असं टेक्स्चर येईल इतपत आपल्याला हे घट्टसर दूध या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. तर यावरती आलेली साय मी यामध्ये मोडून घालते आणि जेव्हा एक उकळी येते त्यानंतर एक सात ते आठ मिनटं आपण आणखी हे दूध छान तापून घेणार आहोत, म्हणजे यातील पाणी संपूर्ण निघून जाईल. आता हे दूध छान घट्टसर तयार झालं, ते फॅनखाली ठेवून थंड करून घेऊयात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला मी अर्धा कप साखर घेतलेली आहे, त्यानंतर एक कप या ठिकाणी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर आपण तापून थंड करून घेतलेलं दूध यात घातलंय. यानंतर फ्रेश क्रीम या ठिकाणी घातली. तुम्ही याऐवजी घरातील साठवलेली साय देखील वापरू शकता. आता हे संपूर्ण जिन्नस आपण मिक्सरला छान असे फेटून घेऊन हे मिश्रण जे आहे ते आपण सेट करून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी थोडीशी व्हॅनिला आईस्क्रीम तयार करणार आहे, त्यामुळे यातील थोडासा भाग मी एका काचेच्या भांड्यात घेतलाय आणि यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत. तर पाव चमचा या ठिकाणी मी व्हॅनिला इसेन्स यात घातलाय. आता हे व्हॅनिला इसेन्स आपण या आईस्क्रीमच्या बेससोबत छान फेटून घेऊयात आणि अशा पद्धतीने आपण ही व्हॅनिला आईस्क्रीम या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. तर हा जो बेस आहे तो छान व्यवस्थित मी फेटून घेतलेला आहे, तो आता आपण सील करून घेणार आहोत या डब्याचं झाकण लावून. तर आता जो राहिलेला आईस्क्रीमचा बेस आहे त्यामध्ये आपण तयार करून घेतलेला एक कप मँगोचा पल्प घातला, तो देखील आपण मिक्सरमध्ये छान फिरवून घेणार आहोत. तर हे इथे फिरवताना हा आपल्याला अगदी पाच ते सात मिनिटांसाठी अगदी छान असा फिरून घ्यायचा आहे, म्हणजेच फेटून घ्यायचा आहे, ज्यामुळे यामध्ये भरपूर असे बबल्स येतील आणि थिक असं हे आपलं मिश्रण या ठिकाणी मँगो आईस्क्रीमचं तयार होईल. तर यानंतर मी एक काचेचा डबा घेतला आहे, त्यामध्ये हा मँगो आईस्क्रीमचा बेस घातला आणि हा बेस देखील आपण झाकण लावून छान व्यवस्थित सील करून घेणार आहोत. तर दोन्हीही आईस्क्रीमचे हे डबे आपण फ्रीझरला चार ते पाच तासासाठी फ्री सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर एक पाच तास झाले आहेत आणि डब्याचं झाकण काढून बघत आहे की हे मिश्रण जे आहे ते कशा पद्धतीने सेट झालं आहे. तर हे सेमी कन्सिस्टन्सीचं मिश्रण सेट झालेलं आहे, म्हणजे थोडंसं लिक्विड आणि थोडंसं सॉलिड असं हे मँगोचं मिश्रण या ठिकाणी तयार झालं आहे. आता हा संपूर्ण मँगोचा जो बेस आहे म्हणजेच मँगो आईस्क्रीमचा बेस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्सरला फिरवून फेटून घेणार आहे. त्यामुळे या मिश्रणामध्ये छान असं क्रीमी टेक्स्चर तर येईलच, पण ते फ्लफी देखील होईल. आणि इथे फेटून घेताना एक महत्त्वाची काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे, ते म्हणजे हे मिश्रण फेटवताना सतत मिक्सर चालू न ठेवता पल्स मोडवरती मिक्सर चालवून एक दोन ते तीन वेळेसच हे मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी घट्टसर असं हे मिश्रण फ्लफी असं तयार होईल. आईस्क्रीमला टेक्स्चर देखील छान येईल. तर यावरतून मी व्हॅनिला आईस्क्रीमचा बेस देखील घातलेला आहे, तो देखील मिक्सरला फिरून यात घातला. वरतून आणखी मँगो आईस्क्रीमचा जो बेस आहे तो देखील घातला. आणि आता आपण हा डबा पूर्ण वरपर्यंत फिल केल्यावरती आपण हा डबा फॉईलने छान पॅक करून घेणार आहोत. तर इथे फॉईल पेपर लावल्यामुळे यामध्ये आपले कुठेही आईस क्रिस्टल्स तयार होणार नाहीत व वरतून आपण अशा पद्धतीने याचा झाकण लावून हा डबा सील करून घेणार आहोत. तर हा डबा आपला या ठिकाणी सील झाला आहे, तो आपण बाजूला ठेवूयात आणि राहिलेलं जे मँगोचं मिश्रण आहे ते दुसऱ्या डब्यामध्ये घेऊयात. सुरुवातीला मी यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीमचा बेस घेतला, त्यानंतर राहिलेला मँगो आईस्क्रीमचा बेस देखील यात घातला आणि हा डबा देखील आपण सुरुवातीप्रमाणेच फॉईल पेपर लावून छान पद्धतीने सेट करून घेणार आहोत, ज्यामुळे यामध्ये कुठेही आईस क्रिस्टल्स तयार होणार नाहीत व मँगो आईस्क्रीम जेव्हा सेट होईल आपण ते काढून घेऊ तेव्हा यामध्ये छान क्रीमी असं टेक्स्चर येईल. तर हा डबा देखील आपण छान सील करून घेतला. आता हे दोन्हीही डबे फ्रीझरला पंधरा ते सोळा तासासाठी सेट करण्यासाठी ठेवूयात.
तर सोळा तासानंतर चेक करूयात की आपलं आईस्क्रीम कशा पद्धतीने सेट झालं आहे. तर इथे डब्याचं झाकण अगदी पॅक लागलेलं आहे, ते निघत नव्हतं. तर हा फॉईल पेपर देखील आपण काढून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही आईस क्रिस्टल्स या ठिकाणी तयार झालेले नाहीत. छान सुरेख असं टेक्स्चर या आईस्क्रीमला आलेलं आहे. आता हे स्कूप आउट करूयात. यासाठी आईस्क्रीम स्कूपर पाण्यामध्ये हलकासा बुडून घेतला आणि मिस आईस्क्रीमच्या या डब्यामध्ये तो अशा पद्धतीने फिरवला. तर पाहू शकता अगदी छान सुरेख अशा टेक्स्चरचं हे मँगो आईस्क्रीम तयार झालं. वरतून गार्निशिंग म्हणून पिस्ता यामध्ये घातलेला आहे आणि काही गुलाबाच्या पाकळ्यांनी आईस्क्रीम या ठिकाणी मी सर्व केलेलं आहे. तर आज आजची आपली आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Manshrees recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आणि आता आपण भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.